नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला माझ्या आवडती रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे बटर गार्लिक मशरूम. तर हे बटर गार्लिक मशरूम बनवण्याकरता काय काय साहित्य लागेल ते आता आपण बघूयात. इथे मी एक पाकीट म्हणजे 200 ग्रॅम मशरूम घेतलेले आहेत आणि हे आता बटन मशरूम मी 4 भागात चिरून घेणार आहेत, कारण हे थोडे मोठे आहेत साईजला. जर छोटे मशरूम असतील तर ते तुम्ही अख्खे मशरूम वापरलेत तरीही चालेल. गार्लिक मशरूम बनवत असल्यामुळे मी इथे जास्त लसूण घेतलेले आहे, तर मी 20 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तसेच एक हिरवी मिरचीसुद्धा मी चिरून घेतलेली आहे. हे मशरूम चिरायच्या आधी मी 3 ते 4 पाण्यात धुवून घेतलेले आहेत आणि मग हे मी 4 भागांमध्ये असे चिरून घेतलेले आहेत. तसेच इथे मी एक कांदा उभा चिरून घेतलेला आहे आणि एक शिमला मिरचीसुद्धा उभी चिरून घेतलेली आहे. बटर गार्लिक मशरूम बनवत असल्यामुळे मी इथे बटरसुद्धा थोडं जास्त घेतलेलं आहे. साधारण मी 3 टेबल स्पून बटर घेतलेलं आहे. बटर पूर्णपणे विरघळल्यावर त्याच्यामध्ये मी ही बारीक चिरलेली लसूण घातलेली आहे आणि ती एखाद 2 मिनटं बटरमध्ये छान परतून घ्यायची आहे. लसूण परतून झाल्यावर याच्यामध्ये मी हिरवी मिरची घातलेली आहे, तसेच चिरलेली सिमला मिरची आणि कांदा घातलेला आहे आणि हे 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे. याचा क्रंचीपणा आपल्याला हवा आहे, त्यामुळे जास्तही परतून घ्यायची नाही आणि शिजवून घ्यायची नाही आहे. 2 ते 3 मिनटंच परतून घ्यायचं आहे. हे परतून झाल्यावर आता याच्यामध्ये मी चिरलेले मशरूम घातलेले आहेत. मशरूममध्ये थोडा पाण्याचा अंश असतो, तर त्यामुळे हे पाणी थोडंसं आटेपर्यंत म्हणजेच मशरूम थोडे श्रिंक होईपर्यंत हे परतून घ्यायचे आहेत. हे बघा, मशरूममधलं पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे आणि मशरूम श्रिंक झालेले आहेत. तर आधी याच्यामध्ये मी थोडंसंच मीठ घालत आहे, कारण बटरमध्ये ऑलरेडी मीठ असतं, तर तुम्ही चव बघूनच मीठ घाला. आणि 1 चमचा मी फ्रेश मिरपूड घातलेली आहे. आता हे सगळं छान मी एकत्र करून घेत आहे, मिक्स करून घेत आहे.
सगळ्यात शेवटी मी याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि अर्धा चमचा चिली फ्लेक्स घातलेले आहेत आणि हे परत एकदा छान मिक्स करून घेत आहे. मस्त गरमागरम बटर गार्लिक मशरूम खायला तयार झालेला आहे. आता गॅस बंद करून हे सर्व करूयात. मस्त गरमागरम झटपट होणारे असं बटर गार्लिक मशरूम तयार झालेले आहेत. मुख्य म्हणजे या थंडीच्या दिवसात हे बटर गार्लिक मशरूम खायला खूप मजा येते. तर तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.